मी
मतदानाचा मान सन्मान द्यायचा.
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
दोन दोन तीन तीन वेळेला आपला महायुतीचा कार्यकर्ता हा उमेदवाराच्या वतीनं त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे. महिनाभराच्या काळामध्ये आपल्या महायुतीच्या पक्षातल्या सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची एकजूट दाखवणं गरजेचं आहे.
मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मतभेद असतील तर ते सामंजस्याने दूर करण्यात येतील हे देखील आपण लक्षामध्ये घ्या. आज सकाळी स्नेहाताई, शरद सोनवणे असे काही सहकारी हडपसरमधले माझ्या हवेलीतले आम्ही बसलो होतो. आता थोडं बहुत चर्चा एकनाथरावांशी केली. मुख्यमंत्री महोदयांच्या आपण जाताना मी मुख्यमंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील
मी
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
इथनं ताबडतोब पुढच्या सभेला जायचं असल्यामुळं आणि हेलिकॉप्टरनी टेक ऑफ करायचं असल्यामुळं थोडंसं बोलायला मर्यादा आहे, परंतु जाताना या सगळ्या गोष्टी बोलून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षातनं, आपल्या महायुतीतनं कोणी इकडे तिकडे जाणार नाही आणि ऐन निवडणुकीमध्ये दगाफटका करणार नाही, अशा प्रकारची पण दक्षता आपण घेऊया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाहेरच्या पक्षातनं आपल्या पक्षात घेऊ, परंतु आपल्या पक्षातनं कुणी जाणार नाही ही खबरदारी घेऊ. त्याच्यामध्ये आपल्या महायुतीच्या पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते असतील, माझ्या बूथ कमिट्यांमधील सदस्यांना महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलं जातं. त्याच्याबद्दलची यंत्रणा विविध स्तरावर काम करते. दुसऱ्या फळीतील माझे नेते असतील, महायुतीचे आमचे युवा असतील, युवती असतील, विद्यार्थी आघाड्या असतील, पक्षाच्या इतर अंगीकृत संघटना असतील, त्या सदस्यांना देखील मतदारसंघात उमेदवाराच्या प्रचारासाठी सहभागी करून घेणं आवश्यक आहे. सोशल मीडिया ह्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना स्थानिक मुद्द्यावर आणि विशेषतः विरोधकांच्या प्रचाराच्या मुद्द्यावर लक्ष ठेवून त्याला काउंटर करण्याची योग्य पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेली कामं, जनतेच्या हिताच्या योजना आणि त्याचे लाभ यांचा जास्तीत जास्त प्रभावी प्रचार हा आपल्याला उद्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या.